आकाशवाणी नागपूर रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या मालिकेच्या एकशे चौदाव्या भागातून देशवासियांशी संवाद साधला या कार्यक्रमाला दहा वर्ष पूर्ण होत असल्याचा भावपूर्ण उल्लेख त्यांनी केला देशातील प्रतिभावंतांचा उल्लेख करून तेच आपले ऊर्जास्थान असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं आकाशवाणी दूरदर्शनसह सर्व इलेक्ट्रॉनिक माध्यमं मुद्रित माध्यमं आणि सोशल मीडियाचेही त्यांनी आभार मानले देशाच्या विविध भागांमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा उल्लेख करून त्यांनी पाणी बचतीचं सा महत्त्व सांगितलं झाशीतील जलसखी प्रकल्पाचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला मध्य प्रदेशातील दिंडोरी आणि छत्तरपूर इथल्या महिला बचत गटांच्या माध्यमातून जलशक्ती आणि नारीशक्ती एकत्र आल्याचं पंतप्रधान म्हणाले झाला आणि पुदुचेरी इथल्या स्वच्छता मोहिमेचा उल्लेख करून या मोहिमेला आता दहा वर्ष पूर्ण होत असल्याचं त्यांनी सांगितलं कचऱ्यातून संपत्तीची निर्मिती या विषयावरही त्यांनी भाष्य केलं स्वच्छ भारत योजनेत सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी देशवासियांना केलं अमेरिकेतून परत आलेल्या आणि हजारो वर्ष जुन्या कलाकृतींचा उल्लेख त्यांनी केला बोली भाषांचा गौरवपूर्ण करून त्यांनी संथाली भाषेच्या विकासासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांचा गौरवपूर्ण उल्लेख केला एक पेड के नाम या योजनेचा वनौषधींच्या प्रकल्पांचाही त्यांनी उल्लेख केला विदर्भातील भंडारा जिल्ह्याच्या प्राचीन वस्त्रोद्योगाचा उल्लेख करून पंतप्रधानांनी भंडाऱ्याच्या पन्नास पेक्षा जास्त स्वयंसहायता गटाचा आणि तसर सिल्कचा आवर्जून उल्लेख केला क्रिएट इन इंडिया मेक इन इंडिया वोकल फॉर लोकल या उपक्रमांचा उल्लेख करून पंतप्रधानांनी आगामी सणांच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत नाशिक महापालिकेच्या वतीनं मुंबई नाका येथे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं भव्य शिल्प उभारण्यात आलं आहे त्याचा लोकार्पण सोहळा आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला सुमारे पाच कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेलं हे देशातील सर्वात मोठं कांस्याचं अर्धाकृती शिल्प आहे आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज एक दिवसीय हो नागपूर दौऱ्यावर आहेत या दौऱ्यात ते दुपारी बारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत नागपूर येथील पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार असून सायंकाळी सहा वाजता कळमेश्वरच्या तळ्याच्या पाळीवर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करतील त्यानंतर ठाकरे जाहीर सभेला संबोधित करतील याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार